नमस्कार. भारतीय हवामान खात्याने राज्याला पुन्हा एकदा उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. मुंबई, ठाण्यासह कोकणात आजपासून पुढील 3 दिवस उष्णतेची लाट येऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आलाय. नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून देशासह राज्यातील हवामानात मोठमोठे बदल होत आहेत. काही भागात अवकाळी पावसाच्या सरी तर काही ठिकाणी उन्हाच्या झळा जाणवत आहेत. त्यामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागत आहे. अशातच हवामान खात्याने पुन्हा एकदा राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या 28 आणि 29 एप्रिल रोजी तापमानाचा पारा 40 ते 42 अंशावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे, कोकणासह राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येऊ शकते. नागरिकांनी जास्त पाणी प्यावे, सुती कपडे घालावेत असा सल्ला IMD कडून देण्यात आलाय. IMD Delhi, Uttar Pradesh, Bihar, झारखंडसह देशातील अनेक राज्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. पश्चिम उत्तर प्रदेशात आजपासून पुढील 3 दिवस उष्णतेची लाट येऊ शकते असं हवामान खात्याने सांगितलंय. आंध्र प्रदेश, यानम, तेलंगणा, रायलसीमा अंतर्गत कर्नाटक आणि पूर्व उत्तर प्रदेशाला अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता. दुसरीकडे IMDने मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह तुफान पावसाचा इशारा दिलाय. पुढील 48 तासात या भागात जोरदार पाऊस होईल असं हवामान खात्यानं सांगितलंय. तर काही ठिकाणी गारपीट होणार असा अंदाजही हवामान खात्याने वर्तवलाय. IMDने दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंडसह देशातील अनेक राज्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. पश्चिम उत्तर प्रदेशात आजपासून पुढील 3 दिवस उष्णतेची लाट येऊ शकते असं हवामान खात्यानं सांगितलंय. आंध्र प्रदेश, यानम, तेलंगणा, रायलसीमा अंतर्गत कर्नाटक आणि पूर्व उत्तर प्रदेशाला अलर्ट जारी करण्यात आलाय.